तुला मिळवता आलं नाही म्हणून काय झालं? नात्यामध्ये जर गैरसमज होत असतील ना तर बोलून क्लिअर करा. हवं तर भांडण करा, रागवा, मनवा, चिडा, पण एकमेकांशी बोलणं बंद करू नका. कारण एकदा जर बोलणं बंद झालं ना तर ते नातं पुन्हा तसं होत नाही. एखाद्याला एकतर पूर्णपणे स्वीकारा किंवा कायमचं सोडून द्या. कारण मिक्स्ड फिलिंग्स ठेवल्यानं एखाद्याचं आयुष्य मिस्ड होऊन जातं. तुझ्याशी बोलण्याचं ना खूप इच्छा होते माझी मनापासून, पण नंतर माझ्या मनामध्ये असा विचार येतो की माझ्या स्वतःच्या आनंदासाठी तुला त्रास देणं चुकीचं आहे. प्रेमात माणसाची अवस्था कुत्र्यासारखी होते. हाड म्हटलं तरी पुन्हा तिथंच, कारण जीव लावलेला असतो ना. आयुष्यात कोणतीच व्यक्ती बिझी नसते. फक्त आपलं महत्त्व त्या व्यक्तीच्या आयुष्यात किती आहे यावरून आपल्याला त्या व्यक्तीचा वेळ मिळत असतो. गुंतलो असतो पुन्हा तुझ्यात, पण आता पुन्हा गुंतण्याची भीती वाटते. शांत झालेल्या निखाऱ्यात पुन्हा फुंकण्याची भीती वाटते. नाही तक्रार कोणती माझी, ना हवा करार करावयाचा कोणता. मी लढू शकतो पुन्हा आयुष्याशी, आता जिंकण्याची भीती वाटते. रागात फक्त शब्द बदलतात तो, तुमच्यावर असलेलं प्रेम नाही. मला हेच समजत नाही की तुला एवढं प्रेम देऊन पण मी कुठं कमी पडलो, जे तुला मला झालेली वेदना पण दिसत नाही. भांडण झालं तर माझं बोलणं आणि पिडणं दिसतं, माझा राग दिसतो, पण भांडणं कोणत्या चुकीमुळं होतं, कुणाच्या चुकीमुळं होतं आणि कोणतरी गोष्टी लपवतं हे पण लक्षात ठेवत जा. जास्त जीव लावला ना की पुढची व्यक्ती आपल्या प्रेमाला कचरा समजायला लागते बरं का. वाईट तर तेव्हाच वाटतं जेव्हा समोरच्याला माहिती असतं की आपल्याला कोणत्या गोष्टीमुळं त्रास होतो, तरीही ती व्यक्ती जाणून बुजून त्याच गोष्टी करते. मी तुझ्यावर एवढं प्रेम करते ते तुला कधीच दिसत नाही, पण एखादी चूक काय झाली की ती बरोबर आठवण ठेवून तू भांडण करत असतोस. एक स्त्री सहज कुणालाही मनात जागा देत नाही आणि जर तिनं तिच्या हृदयात एखाद्याला जागा दिली तर ती इतका जीव लावेल की याचा अंदाज जगातल्या कोणत्याच पुरुषाला येत नाही.